सणावारांमध्ये आपल्याकडे नेहमीच फुलं असतात, पूजेसाठी वापरली जातात आणि मग ते फुलं आपण निर्माल्य म्हणून फेकून देतो. तर ते फुलं फेकून न देता तुम्ही त्यापासून खूप छान अशी धूपबत्ती बनवू शकता, ते पण घरच्या घरी. हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर निर्माल्य तुम्ही पाण्यामध्ये टाकून न देता, पाण्याचा पाण्याचं प्रदूषण न करता तुम्ही घरच्या घरी अशी धूपबत्ती बनवू शकता, ती पण नॅचरल. तर चला आज आपण हेच बघूया. बझी बबल्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही. आणि असेच डी आय वाय माझ्याकडे माझ्या व्हिडिओजमध्ये येत राहतात, तर तुम्ही जरूर जरूर चेकआउट करत राहा. आत्ताच गणपती झाले आणि खूप सारे फुलं जे आहेत आपल्या गणपतीला वाहिलेले ते आपल्या घरात आहेत आणि आपण ते पाण्यात टाकायचा विचार करतोय किंवा आपल्या पर्स बागेत टाकायचा विचार करतोय. तसं न करता तुम्ही त्यापासून बनवा खूपच सुंदर असे नॅचरल धूपबत्ती. इथे बघा ते फुलं जे आहेत ते मी इथे घेतले आहे आणि ते तव्या तव्यावर टाकून मी त्यांना मस्तपैकी सुकवून घेणार आहे. जर ऊन कडकडीत असेल तर तुम्ही तव्यावर न ताप तापवता कडकडीत उन्हात तापून घ्या छानपैकी, एकदम कडक झाले पाहिजे. हाच मेन प्रोसेस आहे ज्यामध्ये तुमचे फुलं जर मस्त वाळलेले असतील तर धूपही छान बनतो आणि तो खूप छान वेळ चालतो, जळतो पूर्णपणे. तर त्यासाठी तुम्ही मस्तपैकी हे फुलं जे आहेत ते तुम्ही गरम करून घ्या एकदम कडकडीत. आणि त्याचबरोबर अजून काही सामान आपण यामध्ये टाकणार आहोत ते पण बघूया. घरामध्ये धूप लावल्याने घरात पॉझिटिव्हिटी वाढते, घरात जो काही किटाणू असतील त्यांचाही नाश होतो. तर धूपबत्ती ही आपली पूर्वापार चालत आलेली पिढीजात संस्कृती आहे आणि तीच आपण जपतो आहे. इथे बघा मी काही गुलाबाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या वाळून ठेवलेल्या होत्या, दालचिनीचे काही तुकडे. दालचिनी जी आहे ती भरपूर ठिकाणी वापरली जाते आणि हे पुड्यामध्ये तुम्हाला दिसते ते हवन सामग्री आहे. सगळ्या गोष्टी मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेणार आहेत, ज्या जेणेकरून आपल्याला त्याची अशी वस्त्रगाळ पूड मिळेल आणि मग आपल्याला ते कोन बनवण्यासाठी इझी जाईल. हे बघा इथे मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. फुलं आपले चांगले वाळले की नाही हे आपल्याला ह्या वरती वर वरती जे आहे त्याच्यावरनं समजतं. छानपैकी असं बारीक जो भुगा असतो तो आपण घेतोय. त्याचबरोबर मी इथे टाकत आहे नारळाची जी वरची साल असते, नारळाचा काथ्या जो असतो तो आपण इथे टाकणार आहोत आणि त्याची पण एक मस्त पावडर बनवून घ्यायची आणि ती पावडर जी आहे ती पण याच्यामध्ये टाकायची. इथे सगळे मी नॅचरल गोष्टी वापरलेल्या आहेत आणि ह्यामध्ये आपण आता ही हमक सा हवन सामग्री जी आहे ती टाकायची आपल्या ह्याच्यानुसार. थोडासा कापूर टाका आणि मग चांगलं तूप टाकून मग आपल्याला याचा एक लगदा भरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर गुग्गल असेल तर जे आपण पूजेमध्ये वापरतो किंवा धूप असतो, हा असा ओला धूप असतो तो तो धूप पण तुम्ही टाकून मिक्सरमध्ये मस्तपैकी बारीक करून घ्या, जेणेकरून एक असा कणकेसारखा गोळा होतो आणि मग तो आपल्याला त्याच्यापासून मग आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. इथे बघा, हाताने करत बसाल तर तुम्ही वेळ होईल म्हणून पटकन मिक्सरमध्ये टाकायचं आणि फिरून घ्यायचं, जेणेकरून एक मस्तपैकी लगदा तुम्हाला भेटतो. धूप जे आहे ते नैसर्गिक रूम फ्रेशनर म्हणून पण वापरला जातो आणि पण आजकाल जे मिळतात बाजारामध्ये त्याची तर मोस्टली ॲलर्जी होते सगळ्यांना, तर त्याच्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी बनवा. आपले फुलं जे आहेत ते वाया जाणार नाही. त्याचबरोबर ह्या ज्या गोष्टी आपण टाकताय तुम्ही बघता ह्या सगळ्या गोष्टी नॅचरल आहेत आणि हा धूप एकदम छान प्रकारे जळतो आणि सगळी आपल्या घरातली निगेटिव्हिटी जी आहे ती काढून टाकतो. हे बघा, या अशा पद्धतीने तुम्ही कोन करा किंवा ते गोल गोल छोटे छोटे गोळे असतात कोनासारखे किंवा ते पण तुम्ही बनवले तरी चालतील. ही जी एक असं आपण गंधगोळीसारख्या पण बनवतात बारीक बारीक, तसे बनवले तरी चालतील, पण मी इथे कोन बनवलेला आहे. यामध्ये तो जो ओला आपण गुगुल टाकलेला आहे किंवा तो धूप टाकला आहे तो थोडासा जास्ती टाकायचा, म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या जुळून येतात लवकर. आणि आता ह्या धूपला मस्तपैकी तुम्ही एक पूर्ण दिवस कडकडीत उन्हात वाळू द्यायचं आणि मग नंतर तो वापरायला घ्यायचा. छान टिकतो आणि मेन तर जे तुमचे फुलं आहेत ते चांगले वाळलेले पाहिजे, ज्यामध्ये यामध्ये जे काही इन्ग्रेडियंट आपण टाकत आहोत ते चांगले वाळलेले पाहिजे आणि आपण ज्यावेळेस यांना वाळवणार आहोत ते पण छानपैकी कडकडीत वाळला पाहिजे, तरच तुमचा धूप जो आहे तो जास्त दिवस टिकेल आणि व्यवस्थित जळेल. नाही तर काही वेळा काय होतं, जर व्यवस्थित वाळला नाही तर धूप चालू तर होतो पण अर्ध्यामधूनच तो विझून जातो. तसं न होता त्यासाठी तुम्हाला ती काळजी घ्यायची आहे. इथे बघा, हे सगळे एक दिवसानंतर मी धूप जे आहे ते कलेक्ट केले आणि एका वाटीत ठेवून दिले. आता बघा, मी तुम्हाला जाळून दाखवते. इतकं सुंदर वास येतो आणि इतका छान प्रकारे जळतो तो. आणि आपण घरी बनवतो त्या गोष्टींची जी आनंद असतो किंवा ज्या आपल्या प्युरिटी असते ती काही वेगळीच असते. माझ्या चॅनलवर ऑलरेडी खूप सारे डी आय वाय जे आहेत, आता दिवाळी जवळ येते त्यासाठी लागणारे जे पण डेकोरेशनचं सामान आहे किंवा तुम्ही साफसफाई करताय त्याच्याशी रिलेटेड, ऑर्गनायझेशनच्या रिलेटेड, किचन किचनच्या रिलेटेड खूप सारे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही बघू शकता. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. असेच तुम्हाला हेल्पफुल वाटणारे व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रॅक्टिकली मी केलेल्या आहेत आणि मी वापरते आणि त्याच्यानंतरच मी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दाखवत असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जरूर नक्की ट्राय करा. खूप सारे फुलं आपल्या घरात असतात आणि आता फेस्टिवल सीझन चालू झालेला आहे, तर तुम्ही जरूर एक ट्राय द्या. आणि खूप सुंदर असा धूप जो आहे तो घरातल्या घरात बनतो एकदम कमी वेळेमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे दुसरे पण व्हिडिओ आहेत ते तुम्ही जरूर जरूर चेकआउट करा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा शेवटी जे तुम्हाला लिंक येते वरती ते तुम्ही जरूर बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.